nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे नवनिर्माण यात्रेनिमित्त आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांनी काल दुपारी शेगाव येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. दरम्यान सायंकाळी बुलढाणा येथील मनसे सैनिक योगेश विसपुते यांनी आपल्या रक्ताने राज ठाकरे यांची तयार केलेली पेंटिंग राज ठाकरे यांना दिली आहे. तर ही पेंटिंग पाहून राज ठाकरे भावूक झाले. यावेळी ठाकरे यांनी त्या मनसे सैनिकाची पाठ थोपटली.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज दिनांक अ, आज शेगाव येथे सन्माननीय राजसाहेब ठाकरे शेगावला आलेले आहे. त्यांच्यावर असलेली माझी भक्ती व मी त्यांचा कार्य कार्यकर्ता असल्यामुळे मी माझ्या रक्ताने सा सन्माननीय साहेबांसाठी एक फ्रेम तयार केलेली आहे. माझा मित्र वैभव गोरले, सॉरी टिल्लू गोरले याने ती फ्रेम मला तयार करून दिलेली आहे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव योगेश कमलाकर विस्पुते, राहणार बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.